नमस्कार, झुंजार SC 37 news उस्मानाबादमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहत आहोत गोरेवाडी येथील नवनाथ जोगदंड हे आज एकूण तिसऱ्या वेळेस उपोषणाला बसलेले आहेत. यांना वारंवार आश्वासने दिली होती की त्यांचे जे म्हणणे आहे ते काम करण्यात येईल, परंतु आज त्यांच्यावर ही वेळ आलेली आहे. ते तिसऱ्यांदा बसलेले आहेत. ते काय म्हणतात ते आपण जाणून घेऊयात.
ओके. काय आंदोलन आहे आणि काय मागणी आहे तुमच्या?
मी नवनाथ सुधीराम जोगदंड मौजे गोरेवाडीतील रहिवासी असून 6 वर्षापासून ग्रामपंचायतला, पंचायत समितीला व जिल्हाधिकारी कार्यालयाला पत्र देऊनही अतिक्रमण काढण्यासाठी, कारवाई करण्यासाठी पत्र दिले, परंतु ग्रामपंचायतनं का पंचायत समितीने कुठल्याही कार्यालयानं कारवाई केलेली नाही. त्याबाबत मी 2 वेळेस उपोषणं केली. उपोषणं केल्यानंतर ग्रामपंचायतनं मला लेखी पत्र दिले की 1 महिन्यात काढतो, 1 महिन्यात काढतो, असे 2 वेळेस मला त्यांनी लेखी पत्र दिले. लेखी पत्र दिल्यावर तरी पण कुठलीही कारवाई न केल्याबाबत मी आता 12/8/2024 पासून तिसरे उपोषण सुरू केले. त्याबाबत उपोषण सुरू केले असता मौजे गोरेवाडी येथील सरपंच, ग्रामसेवक व पंचायत समितीचे अधिकारी यांनी येऊन उपोषण स्थगित करण्याबाबत चर्चा करण्यात आली. या चर्चा करीत असताना सरपंच, ग्रामसेवक यांनी स्थगित करण्याबाबत जाणीव धमकावले आहे. त्याबाबत या दोषीवर योग्य कारवाई झाल्याशिवाय मी माझं उपोषण स्थगित करणार नाही. जोपर्यंत ह्यांच्यावर दोषीवर कारवाई होत नाही तोपर्यंत माझं उपोषण चालू राहील.
ठीक आहे.